हाय, हॅलो, नमस्कार, मी कृष्णा स्वागत करतो तुमचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. एक मराठी मुलगी जी इंजिनियर व्हायचं स्वप्न बघत होती, पण आज ती लाखोंच्या हृदयाची राणी आहे. बिग बॉस ती जिंकली आहे आणि आजच्या काळातील ही सगळ्यात लोकप्रिय अभिनेत्री आहे, जिने मराठीच नव्हे हिंदीमध्ये देखील आपलं नाव गाजवलं आहे. ती म्हणजे आहे तुमच्या आमच्या सगळ्यांची फेवरेट Tejaswini Prakash. आज आपण तेजस्विनी प्रकाशचाच जीवन प्रवास जाणून घेणार आहोत. तेजस्विनीचा जन्म 10 जून 1993 रोजी जिदा, सौदी अरेबियामध्ये झाला. तिचे वडील तेथे इंजिनियर म्हणून काम करत होते, पण त्यानंतर तेजस्वी आणि तिची फॅमिली मुंबईला शिफ्ट झाले. लहानपणापासूनच तेजस्विनीला नाच, गाणं, अभिनयाची आवड होती.
इशारों में दिल देने वाले, बताए हुनर तूने सीखा कहाँ से।
पण मुख्य लक्ष होतं तिचं अभ्यासाकडे. तेजस्विनी प्रकाशने इलेक्ट्रॉनिक अँड टेलिकम्युनिकेशन इंजिनिअरिंगमध्ये पदवी घेतली आहे. ती एक हुशार विद्यार्थिनी होती. आता आपण पाहू तेजस्विनीचा अभिनयाचा प्रवास कसा सुरू झाला. कॉलेजमध्ये असताना तिला पहिला चान्स मिळाला लाईफ ओकेवरील 2612 या कार्यक्रमामध्ये काम करण्याचा. मग आला मोठा ब्रेक. त्यानंतर तिने स्वरागिनी या सिरियलमध्ये रागिनी या नावाने तिचं मुख्य पात्र होतं आणि इथूनच तेजस्विनी घराघरात पोहोचली आणि प्रेक्षक तिला प्रेम द्यायला लागले. स्वरागिनी मालिकेतून गाजल्यानंतर तिला अनेक मोठे मोठे प्रोजेक्ट यायला लागले. पेहरेदार पिया की, सिलसिला बदलते रिश्तो का, करण संगिनी असे तिने अनेक मालिका केल्या आणि नंतर तिने एक रियालिटी शो देखील केला. रियालिटी शोचं नाव होतं खतरो के खिलाडी. त्या कार्यक्रमामध्ये तिने दाखवून दिलं की ती सुंदरच नाही तर धाडसी देखील आहे. तिने खतरो के खिलाडीमध्ये वेगवेगळे स्टंट परफॉर्म केले आणि सर्व्हाइव्ह केले आणि त्यानंतर खतरो के खिलाडी नंतर तिने बिग बॉस मध्ये तिने देखील पार्टिसिपेट केलं, सहभाग घेतला आणि बिग बॉस मध्ये ती त्या कार्यक्रमाची विनर देखील ठरली. बिग बॉस मधून तेजस्विनीची रिअल पर्सनॅलिटी बाहेर आली आणि म्हणूनच ती या कार्यक्रमाची विजेती झाली आणि तिथून तिचा स्टार बनण्याचा प्रवास सुरू झाला. त्यानंतर तेजस्विनी प्रकाशने कलर्सवरील नागिनी या मालिकेमध्ये देखील मुख्य भूमिका केली आहे आणि ह्या मालिकेने TRP मध्ये धुमाकूळ घातला होता. ही मालिका सगळ्यांना आवडली होती. तसेच नागिन नंतर तिने अनेक म्युझिक व्हिडिओज, ॲड शूट आणि मोठे मोठे प्रोजेक्टमध्ये काम देखील केले आहे. ती एक फॅशन आयकॉन आहे, पण अजूनही तिचं हसणं खूप खूप साधं वाटतं. तिचं आणि करणचं नातं अजूनही मजबूत आहे. दोघं एकत्र फिरतात, व्हिडिओ बनवतात आणि त्यांच्या केमिस्ट्रीला लोकांचं भरभरून प्रेम देखील मिळतं. प्रेक्षकांना दोघांना सोबत पाहायला खूप आवडतं. प्रेक्षक तिच्यावर प्रेम करतात कारण ती परफेक्ट नाही, ती प्रामाणिक आहे. ती अभिनय करते पण कधीही ओव्हर ऍक्टिंग नाही. ती बोलते मराठीत आणि खूप अभिमानाने सांगते की ती मराठी आहे. तेजस्वी प्रकाशची गोष्ट ही फक्त स्टारडमचं उदाहरण नाही, तर ही गोष्ट आहे एका स्वप्न बघणाऱ्या आणि ते पूर्ण करणाऱ्या मुलीची. तिच्याकडून शिकण्यासारखं काय आहे तर मेहनत, नम्रता आणि स्वतःवर विश्वास. जर तुमचं पण स्वप्न मोठं आहे तर तेजस्वीप्रमाणे त्यावर विश्वास ठेवा आणि ती स्वप्न नक्कीच पूर्ण होतील. आणि मग आली एक खास बात. तेजस्विनीने 2022 मध्ये तिचं मराठी सिनेमा पदार्पण केलं. सिनेमाचं नाव होतं मन कस्तुरी रे आणि तिच्यासोबत होता अभिनय बेर्डे, म्हणजेच लक्ष्मीकांत बेर्डे सरांचा मुलगा. या सिनेमात ती एक आधुनिक आत्मनिर्भर मुलगी श्रुती या भूमिकेत होती आणि तिचा अभिनय इतका नैसर्गिक होता की प्रेक्षक भारावून गेले. ही भूमिका तिच्या फॅन्ससाठी ट्रीट होती, कारण इथे ती आपल्या मातृभाषेत बोलताना दिसली. तुम्हाला तेजस्वीची कोणती गोष्ट आवडते, खाली कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा मराठी टीव्हीला. बाकी मी कृष्णा घेतो रजा, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये.